Audio Jungle.
सेवेतून लोकांच्या मनात निर्माण झालेले स्थान अढळ असते, राजूभाऊ पारवे. पाचगावच्या शिबिरात शेकडो रुग्णांची मोफत तपासणी व उपचार. आमदारकी किंवा कोणतेही पद परिस्थितीनुसार येते आणि जाते, पण मिळालेल्या पदाचा चांगला वापर करून सेवा केल्याने लोकांच्या मनात जे स्थान निर्माण होते ते अढळ असते, अशी भावना माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी व्यक्त केली. पाचगाव येथील आरोग्य शिबिरात ते बोलत होते. पाचगाव येथे राजू पारवे जगसेठ प्रतिष्ठानच्या वतीने महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. माजी राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. उपस्थितांशी संवाद साधताना राजूभाऊ पारवे पुढे म्हणाले की आपण कायम लोकहित आणि विकासाला प्राधान्य दिले, त्यासाठीच आपण वेगळी राजकीय भूमिका घेतल्याचे सांगून यापुढेही आपण कायम लोकसेवा करत राहू. कोणालाही कसलीही समस्या आल्यास या राजू पारवेला हक्काने बोला, आपण सदैव सोबत उभे राहू, असा शब्द राजूभाऊ यांनी यावेळी दिला. गावचे सरपंच चेतन फटिंग यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. तज्ज्ञ डॉक्टरांनी शेकडो रुग्णांची या प्रसंगी तपासणी करून मोफत उपचार दिले. तसेच हेल्थ तपासणी करून जवळपास 400 चष्म्यांचे वाटप यावेळी करण्यात आले. अनेकांच्या हृदयाच्या तपासणीसाठी ECG देखील यावेळी करण्यात आला. दरम्यान घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 20 जणांनी रक्तदान केले. सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थितांना अतिशय सोप्या भाषेत अनेक योजनांची माहिती दिली. योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी स्वयंसेवकांनी नागरिकांच्या कागदपत्रांची नोंद करून घेतली. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक देवेंद्र गणवीर यांनी केले, तर संचालन युवराज करनुके यांनी केले. योगगुरू डॉक्टर जिभकाटे, उपसरपंच पंकज नांदुरकर, माजी उपसरपंच उषाताई ठाकरे, उपसरपंच राकेश हटवार, शेखर पेटुकले, मंडळ अधिकारी आदेश मगेशक, राजेंद्र अवधूत, जितेंद्र गिरडकर, श्री कुंभार, मंजुषा टोंगे, किशोर हटवार, श्रीराम ठाकरे, महेश धाबेकर, बाळाराम राऊत व ग्रामपंचायत सदस्य यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर मोगरे यांच्या नेतृत्वाखाली doctor Ashish Sangole, doctor Pooja Ambade, doctor Pratima Gopte, doctor Chopkar यांनी रुग्णसेवा दिली. चौकात कृतज्ञता भाव बाळगत सन्मान. जीव धोक्यात घालून अहोरात्र जगसेवा करणारे वीज वितरणचे कर्मचारी तसेच गावचे पोलीस पाटील यांच्याबद्दलही कृतज्ञता भाव बाळगत त्यांना सन्मानित करण्यात आले. माजी आमदार राजू भाऊंच्या हस्ते शाल, श्रीफळ व मोमेंटो देऊन कर्मचारी व पोलीस पाटील यांचा हृदय सत्कार या प्रसंगी करण्यात आला.